महायुती सरकारमधील भ्रष्टाचारात अडकलेल्या मंत्र्यांच्या हक्कलपट्टीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून राज्यभरात जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनाचा भाग म्हणून सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने सांगली जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत, शंभूराज काटकर, अभिजित पाटील, संजय काटे यांच्या नेतृत्वाखाली स्टेशन रोडवरील हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे चौक येथे निदर्शने आणि धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी रस्त्यावरच बसून रमी आणि पत्त्यांचा डाव मांडत सरकारवर तीव्र निशाणा साधला. बाजार उठलाय घोटाळ्यांचा, खुर्चीवरून उठवा भ्रष्टाचाऱ्यांना, महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे, कृषी मंत्री खेळतात रमी, कुठे आहे विकासाची हमी, सरकार हवाय न्यायाचं नकोय दलाल लुटारूंचं, घरात बॅग पैशांची सत्ता 50 खोक्यांची अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. आंदोलनावेळी संतप्त शिवसैनिकांनी महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांना सांगली जिल्ह्यात फिरू देणार नाही व कृषी मंत्र्यांना शेताच्या बांधावर नेऊन काळे फासू असा संतप्त इशारा दिला. तसेच महिला पदाधिकाऱ्यांनी भ्रष्ट मंत्र्यांचा प्रतिकात्मक विरोध म्हणून साडी, चोळी आणि बांगड्या कुरिअरच्या माध्यमातून पाठवून देऊ अशी घोषणा केली.
महाराष्ट्राचे भ्रष्ट मंत्री गिरीश महाजन, भरत गोगावले, संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, योगेश कदम, संजय गायकवाड यांनी भ्रष्ट कारभार केला असून महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वतःचा डान्स बार चालू केलेला आहे. संजय शिरसाट हे नोटाच्या बॅगा घरात ठेवून म्हणतायत की माझी कपड्याची बॅग आहे. तसेच गायकवाड मारामारी करतायत. तर असे भ्रष्ट मंत्री राज्यात असतील तर ही राज्याची सत्ता कशी चालणार? तर या राज्यातले शिवसेनेच्या वतीने सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी आदेश केला की महाराष्ट्र राज्यामध्ये एकाच वेळी एकाच तारखेला आंदोलन करायचं आणि ह्या भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीने आम्ही या मागणी करत आहे.